जयंती माता मंदिर सोडल्यानंतर माझ्याबरोबर कायम रोज एकदा तरी मैया, मैया म्हणजे काय, एक फुलपाखरू होतं असं चॉकलेटी कलरचं, ते दिसलं की मला हायसं वाटायचं, हा की छान आपल्याबरोबर मैया आहे आपली, आपल्याला आता काळजी नाही, आपण व्यवस्थित जातो आज, असं व्हायचं. आणि माझ्या वाढदिवसाच्या दिवशी आम्हाला सियाराम बाबांचं दर्शन झालं आणि आम्ही लेपाला गेलो नर्मदालय म्हणजे तिथे आम्हाला bhartitaithakur आणि एक धनश्री लेले, मी त्यांची फार म्हणजे वाचनाचा फार त्यांचा अभ्यास चांगला आहे आणि मी त्यांचं ऐकते पण, त्या पण भेटल्या. त्यामुळे माझा वाढदिवस आणि तिथे छान खूप पंचपक्वान्न होती त्या दिवशी जेवायला तर नर्मदालयामध्ये. <laughs> पण आम्ही काय केलं होतं, आदल्या दिवशी एकांकडे थांबलो होतो, त्यांनी आम्हाला रस्त्यामध्ये म्हणजे सियाराम बाबांच्या आश्रमापर्यंत येऊन गाडीनी सगळा स्वयंपाक आणून दिला होता, भाजी, भाकरी, चटणी, ताक, कोशिंबीर असं. आणि मग आता ते टाकून तिथे जेवायचं नाही म्हणून आम्ही रस्त्यात आधी जेवून घेतलं आणि मग तिथे गेल्यावर मी फक्त एक लाडू खाल्ला. काही काही लोक वांग्याचं भरीत का अमकं का, पण म्हणलं नाही, तेही आम्हाला गोड आहे आणि हेही आम्हाला गोड आहे.
मगाशी मी जे काही सांगितले ते सगळे माझे पहिल्या परिक्रमेतले होते आणि थोडेसे दुसऱ्या परिक्रमेमधलं पण मी सांगेन की पहिल्या परिक्रमेमध्ये मी कुठली बाकीची काहीच अपेक्षा ठेवलेली नव्हती. म्हणजे मला काही मैयाकडनं काहीतरी मला मिळावं, मायाकडनं काहीतरी माझं हे व्हावं, अशी अजिबात काही माझी हे नव्हती. अक्षरशः ती म्हणजे एक वेगळाच हे होता. पण ह्या वेळेला जरा मनामध्ये एक वेगळा हे होता की निदान मैयाचं वाहन मगर तरी दिसावं म्हणून. आणि ती लगेच मात्र तिने हे पूर्तता त्याची झाली. मला जवळपास 2 ते 3 ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी मग ह्याचं दर्शन झालं, मैयाचं ह्याचा वाहनाचं. तसंच या अक्षरशः म्हणजे हे व्हायचे की काय त्याला म्हणायचं, महाशिवरात्र आणि एकादशीला अक्षरशः मोठ्या नागाने येऊन समोर दर्शन दिलेलं.
मोठं 3 वेळा झालं त्याला तर, मला नाही झालं पण त्याला झालंय.
इतकी 3 वेळेला झालं ह्या वेळेला. नंतर शूलपाणीमध्ये गरुडाचं दर्शन झालेलं आहे. हे सगळे हे होते. आणि एक अनुभव याच्यातला सांगण्याचा म्हणजे आम्ही हापेश्वरला जायचं, मागच्या परिक्रमेमध्ये माझं हापेश्वर झालेलं नव्हतं, काही कारणामुळे तिकडनं आम्ही गेलोच नाही हापेश्वरला.
हापेश्वर.
पण यावेळेला मी ठरवलं होतं की हापेश्वरवरनच जायचं. हापेश्वर म्हणजे ऍक्च्युअली दक्षिण तटावरचं जे शूलपाणी आहे त्याची ऑपोजिट साईड येतं, म्हणजे विरुद्ध साईडला बरोबर जे येतं हे हापेश्वर येतं. ह्या हापेश्वरला तिथे पण बॅकवॉटर आहे, तिथे ऍक्च्युअली एक असा स्पॉट आहे, पण तो आतमध्ये जावं लागतं त्याच्याकरता. तिथे गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशाचा एकत्र मिळणारा एक बिंदू आहे तिथे त्या ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये.
पाण्यात.
तर आमचं असं झालेलं होतं की ते हापेश्वरचं मंदिर नवीन बांधलेलं आहे आणि जुनं मंदिर जे आहे ते पाण्यामध्ये गेलेलं आहे. जसं शूलपाणेश्वरचं मुख्य मंदिर पाण्यात गेलेलं आहे आणि शूलपाणेश्वरचं नवीन मंदिर बांधलेलं आहे. तर आपण ते बोटीतनं जाऊन बघून येऊ. जवळपास आम्ही 1-1.5 किलोमीटर उन्हाचं चालत अगदी 1-1.5 वाजता आम्ही त्या ह्याच्यापाशी गेलो आणि तिथे गेल्यानंतर बघितलं तर नुकतंच ती बोट एक जाऊन आलेली होती. आणि तो म्हणाला दोघांसाठी नक्की सोडणार नाही, आता परत जर 7-8 जण आले तर तुम्हाला बोटीने आपण नावेने घेऊन जाऊ तिकडे. पण नंतर एक कुटुंब आलं 7-8 जणांचं आणि त्यांना म्हणलं आम्ही तुमच्या बरोबर येतो, आपण सगळे हे करून. त्यांनी त्या स्पष्टपणे अगदी आम्हाला नकार दिला की आमच्या बरोबर अजिबात आमच्या कुटुंबात यायचं नाही, आम्ही जाणार ते 8च जण जाणार. आता आमचं अरे म्हणलं आम्ही पैसे देतो ना, म्हणलं तुम्ही जेवढी कॉन्ट्रीब्युशन काढताय तेवढी देणार आहे तेवढी मी देतो म्हणून. त्याला नाही, आमच्या बरोबर यायचं नाहीये, संपला विषय. म्हणलं जाऊन दे. मग एक 10-15 मिनिटं तरी वाट पाहिली, सरळ तिथनं निघालो. आणि परत मंदिरामध्ये आल्यानंतर ते आमचा एकाचा माझ्या ज्येष्ठ परिक्रमावासी आमचे मार्गदर्शक असाही आहे, त्याच्या 5-6 parikrama झालेल्या आहेत. सहज बोलता बोलता त्याच्याशी बोलणं झालं. तो म्हणाला बरं झालं गेले नाही तुम्ही, तुमची parikrama भंग झाली असती, कारण तुम्ही मैयाच्या अर्ध्या पात्रापर्यंत तिथे जाता, जे तुम्ही जुनं हापेश्वरचं दर्शन घ्यायला गेला असता तर तुमची parikrama भंग झाली.
पाण्याने खंडित झाली असती.
सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मैया किती काळजी घेत असते.
<chuckles>
तिथला दुसरा अनुभव असा होता की हापेश्वरचा, म्हणजे मगाशी मी म्हटलं तसं की हापेश्वरचा जो काही आहे ते शूलपाणीचं जंगल आहे. इकडनं जाताना शूलपाणीचं जंगल आहे, पण इकडे शूलपाणीच्या जंगलात जेवढी झाडी आहे दक्षिण तटावरती तेवढी उत्तर तटावरती नाही आहे.
तिकडे नाही.
उत्तर तटावरती अक्षरशः उघडे बोडके सगळे डोंगर आहेत अक्षरशः, त्याच्यामध्ये काही हे नाहीये. आणि माझं इच्छा होती की मला ते सगळं करायचंय, तिकडनं चालत जायचंय. आणि हिची इच्छा होती की मी काही एवढे काही डोंगर बिंगर चढणार नाहीये, मला काही यायचं नाहीये. अगदी म्हणजे शेवटच्या ह्याच्यावरती आमचं असं आलं होतं की हा परत पाठीमागे जायचं कडीपाणीला आणि तिकडनं मग बाहेर रोड पुढे जायचं.
परत कडेला जायचं आणि तिथून परत चालत जायचं असं.
एवढा सगळा विचार चालू होता. आमची जेवढं झाली तेवढ्यात एक वाशिमचा ग्रुप आला, जवळपास त्यांचे जवळपास 20-22 जण जवळपास ते होते, 2 गाड्या घेऊन आले होते ते. त्यांच्यामध्ये फूट पडलं. त्याच्यातल्या 6 जण म्हणाले आम्ही गाडीने येणार आणि राहिलेले म्हणाले की आम्ही पायी येणार.
तिला म्हणलं तुझी सोय झाली, माझी सोय झाली. मैयाने म्हणलं दोघांची सोय केलेली आहे, तुझ्याही मनाप्रमाणे झालेले आहे, माझ्याही मनाप्रमाणे झालेले आहे, की मी त्यांच्याबरोबर चालत येणार आणि हे तुमच्याबरोबर तिथे घेऊन पुढच्या स्टॉपला थांबणार आहेत गाडी.
आश्रम दुपारी 11 11:30.
म्हणजे कोणाचीही कुठल्याही पद्धतीने तुमच्या मनामध्ये जे काही असेल ते मैया तुमच्याकडनं करून घेते. हा त्याच्यातला अतिशय चांगला एक हे आहे की तुमच्या योग्य मार्गावर ते तुम्हाला सतत ती ठेवत असते.
आश्रमात व्यवस्था कशी काय होती सर्वसाधारण?
बहुतेक सगळ्या गावांमध्ये आश्रमात किंवा मंदिरात राहण्याची आणि जेवणाची सोय होतेच. मोठ्या आश्रमामध्ये बहुतेक करून सगळीकडे तयार जेवण मिळतं, तर छोट्या आश्रमांमध्ये शिधा देऊन, म्हणजे त्याला सदावर्त म्हणतात, सदा देऊन तुम्हाला ते करावं लागतं. मग ते तिथे काही वेळेला चूल असते, काही वेळेला गॅस असतो, जे असेल ते त्याच्यावरती करावं लागतं त्याच्यामध्ये. आणि अगदीच काही सोय नसेल तर असेही मी आश्रम पाहिलेले की ते सगळं गाव चालवतात आणि ते गावातली लोक तिथे येऊन तुम्हाला जेवण तयार करून देतात, किंवा गावातला एखादा माणूस कोणतरी त्यांचा ठरलेला असतो, हे याला काय म्हणतात तुमच्या रुटीन मध्ये त्यांचा एक ह्याच्यानंतर तो त्याच्यानंतर तो असे त्यांच्या हा, तर त्यांच्याप्रमाणे ते येऊन सगळं तुम्हाला तिथे जेवण आणून देतात तिथे सगळं, अशी पण हे करतात.
आणून आणतात. रोजचे दिवस ठरलेले असतात.
आणि हे सगळं म्हणजे तिथे कोणाला काही सांगावं लागत नाही, हे त्यांच्याकडनं जे काय असतं ते निरपेक्ष भावनेने ते तुमची म्हणजे थोडक्यात परिक्रमावासींची ते सेवा करत असतात, कारण त्यांच्या ते रक्तातच भिनलेलं आहे कुठेही. म्हणजे मला हा त्याच्यातला सर्वात महत्वाचा मुद्दा माझ्या दृष्टिकोनातून सांगायचा आहे की ही मैयाचा संपूर्ण परिक्रमेचा मार्ग हा 4 राज्यांमध्ये विभागलेला आहे. पण 4 राज्यातला जरी विभागलेला असला तरी चारही राज्यातल्या मैयाच्या मार्गावरती सगळ्या लोकांची मानसिकता तीच आहे सेवा देण्याची.
कोणी अशी गूढ व्यक्ती भेटली का, किंवा तुमचा रस्ता चुकला आणि अचानक कोणी येऊन तुम्हाला मार्ग दाखवला, असं काही घडलं?
आम्ही कुठे एक असा बंधारा होता तिथे गेलो, तिथनं खाली उतरला रस्ता चुकला होता, म्हणजे आम्ही शेतात चाललो होतो. तर एक माणूस तिकडनं ओरडत होता, अहो तिकडनं नका जाऊ, इकडनं जा, इकडनं जा. आम्हाला काही कळेना तो कुठनं आवाज येतो, पण मग तो खाली आला, तुमच्याकरता म्हणून मी खाली आलो, आता या रस्त्याने तुम्ही चालायला लागा, तिकडे कुठे चालणार, तिकडे गाव आहे म्हणून. मग आम्ही त्या रस्त्याने पुढे गेलो.
ही काय व्हायचं बऱ्याचशा वेळेला मी मगाशी म्हणलं तसं की पहिले एक 15 किलोमीटर ती माझ्याबरोबर चालायची, नंतरचे एक 10 किलोमीटर दुपारच्या वेळेला बहुतेक करून ती वाहनाने जायची, मग मी एकटाच असायचो. तर पहिल्या परिक्रमेमध्ये पण आहे, दुसऱ्या परिक्रमेमध्ये पण आहे, मला असे 2-4 वेळा तरी अनुभव येऊन गेलेले आहेत की तुम्ही एखाद्या तिकट्यावरती, त्याला म्हणजे 3 रस्ते फुटतात अशा टाईपचे जे काही असतात तिथे येऊन तुम्ही थांबले की तुम्हाला अचानक कोणतरी एखादा माणूस येऊन सांगून जातो, बाबाजी इधर से जाओ करके.
नाका.
असं हे झालेलं आहे. अगदी पहिल्या परिक्रमेतला तर अगदी अनुभव सांगायचा म्हणजे की शेवटचा omkareshwar चा शेवटचा डोंगर आम्ही जेव्हा चढत होतो आणि तिथे त्या याच्यामध्ये असेच झाले, आम्ही दोघं तिघ जणच होतो आणि जे माझ्या बरोबर जे माहिती असणारे होते ते इतके घाईघाईने पुढे निघून गेले की ते कुठल्या रस्त्याने गेले आम्हाला समजलंच नाही. मग आम्ही आपलं नर्मदे हर नर्मदे हर करत होतो आणि मग एकाने कुठनं तरी लांबून एक आवाज आला, नर्मदे हर. तो माणूस आम्हाला शेवटपर्यंत दिसला नाही, पण तो आम्हाला तिकडनं डाव्या हाताला जा, उजव्या हाताला जा, तो वरती चढा, हे इतक्या तो सूचना तिथनं देत होता. असे खूप म्हणजे आपण त्यावेळेला त्या पर्टिक्युलरली प्रसंगात असताना आपण ती सामान्य गोष्ट म्हणून समजून जातो, पण नंतर बऱ्याच वेळा ते लक्षात येतं की अरे मैयाने आपली व्यवस्थित काळजी घेतलेली आहे.
अश्वत्थामा भेटतो असं म्हणतात, तुम्हाला काही त्या बाबतीत अनुभव आला का?
आता मी थोडस याच्या बाबतीमध्ये मी थोडस असं म्हणेन की अश्वत्थामाचा माझा स्वतःचा आम्हाला कुठे भेटलेला नाहीये, मला भेटला नाहीये म्हणून ते माझं मत आहे असं मुळीच नाहीये.
नाही, नाही भेटला.
कारण माझ्या दृष्टिकोनातून मी आधीच हे केलं होतं की अश्वत्थामा काही एखाद्या वडाच्या झाडावरती किंवा पिंपळाच्या पारावरती बसून तुझी वाट बघत बसत नाहीये, ती एक दैवी शक्ती आहे आणि तुमच्या ह्याला काय तुमच्या ह्याच्यात ती पात्रता ग्रहण करण्याची ती दैवी शक्ती तुमच्यात जर पात्रता नसेल तर ते तुम्हाला भेटणं जरा अवघड आहे. हे सहजासहजी होत नाही. तुमच्यामध्ये आध्यात्मिक पातळी सुद्धा तेवढी त्याच्यासाठी पाहिजे.
parikrama करून आल्यानंतर तुमच्यामध्ये काही फरक झाला असं काही जाणवलं का तुम्हाला?
आता थोडासा एक याच्यामध्ये मी म्हणेन असं की थोडासा वेगळ्या पद्धतीने मी हे करेन. लग्न झाल्यावरती पुरुषांचा सोशिकपणा वाढलेलाच असतो, त्यात आणखीन थोडी भर पडली असं मी म्हणेन. थोडासा म्हणजे घरातल्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे माझा थोडासा रागीटपणा कमी झालेला आहे असं ते म्हणतात, पण स्वतःच्या स्वभावाचं विश्लेषण स्वतःच करणं जरा थोडंसं अवघड आहे.
मला तरी काही वाटत नाही काही फरक पडला असं आहे, हे चालू आहे.
मग परिक्रमेमध्ये तुम्हाला काय फलित झालं असं काही तुम्ही सांगू शकता का?
माझ्या दृष्टिकोनातलं फलित म्हणजे एकच आहे की आपल्या गृहस्थाश्रम ह्याच्यामध्ये सनातन धर्मामध्ये आपल्याला 4 आश्रम दिलेले आहेत प्रत्येक ह्याचे, आणि हे 4 आश्रम जे आहेत त्याच्यातले आपले पहिले 2 तर गृहस्थाश्रमापर्यंत आपण पोहोचलेले आहेत, आणि शेवटचे काही जे 2 आश्रम असतात ते वानप्रस्थाश्रम आणि शेवटचा संन्याश्रम. आता याच्यातला माझ्या दृष्टिकोनातनं या आयुष्यात तरी संन्यासाश्रम कधी शक्य होणार नाहीये, पण निदान वानप्रस्थाश्रमाकडे एक पाऊल नक्की पडलेलं आहे. आणि अगदीच दुसऱ्या वेगळ्या शब्दात सांगायचं म्हटलं तर नर्मदेच्या पात्रामध्ये अजून एका गोट्याची भर पडलेली आहे. हे मी <laughs> याच्यात अजून एक आता म्हणजे लोक जेवढं काही म्हणजे काही काही प्रश्न त्याच्यातले हे येतात, बहुतेक करून शूलपाणी झाडीच्या संदर्भातले बरेच जणांचे प्रश्न येतात. तिथे ते काय किंवा लक्कडकोटचं जंगल काय, की तिथे श्वापदा आहेत का, हे आहेत का, ते आहेत का वगैरे, किंवा तिथे पूर्वीच्या काळाच्या म्हणजे 25-30 वर्षापूर्वीच्या लोकांच्या जे काही अनुभव ऐकल्यानंतर तिथे तिथे मामा लोक तुम्हाला लुटतात वगैरे जे काही बरेच गोष्टी ज्या ऐकलेल्या असतात त्याच्यावरनं लोक बरेचसे अजूनही घाबरलेले असतात, नको बाबा शूलपाणीतनं नको जायला.
हम्म.
आता एक तर तसं काही राहिलेलं नाहीये, कारण शूलपाणीतलाही बराचसा भाग हा डूबमध्ये गेलेला आहे आणि तिथे जे काही आदिवासी लोक जी काही होती ते आदिवासी लोक बऱ्यापैकी त्यांना पैसे मिळालेले आहेत आणि तीच लोक आता तुम्हाला सेवा देत आहेत. म्हणजे तुम्हाला अगदी तिथे राहण्याची सेवा देत आहेत, जेवणा खाण्याची सेवा देत आहेत, जंगल पार करून देण्याची सेवा देत आहेत. त्याच्यामुळे ती भीती राहिलेली नाहीये.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे की जंगलाची डेन्सिटी जी काही होती शूलपाणीतली किंवा लक्कडकोटची, ही डेन्सिटी ऑलरेडी आता इतकी कमी झालेली आहे आणि माणसांचा वावर, त्याच्यामुळे आता श्वापद हा प्रकार तिथे एवढा नाहीये. इव्हन म्हणजे मी लक्कडकोटच्या जंगलात आजही मी कित्येक वेळा मागच्या अगदी या वर्षात आल्यानंतर सुद्धा मी 2-3 वेळा कोणाकडनं तरी मी व्हिडिओ बघितलेले आहेत की तिथे एक वाघ फिरतोय.
हम्म.
मला संपूर्ण 27-22 किलोमीटरचं संपूर्ण ते लक्कडकोटचं जंगल मी एकट्याने पार केलं, पण मला थोडी सुद्धा भीती वाटलेली नाही. मला ते मनामध्ये सुद्धा आलेलं नाहीये की असं काही आहे तिथे म्हणून. इव्हन आम्हाला अगदी मी सहस्त्रधारा मगाशी सांगितलं दक्षिण तट, ह्या दक्षिण तटचं सहस्त्रधारा जे आहे हे इथनं जवळ तुमचं ह्याचं येतं, कुठलं जंगल ते आपण जबलपूरच्या ह्याच्यातलं कुठलं जवळचं जे जंगल, कान्हाचं जंगल, हे कान्हाचं जंगल एक 100-150 किलोमीटर आहे.
का नाही?
त्यावेळेला त्या महाराजांनी आम्हाला सांगितलं, अहो म्हणे कालच बातमी आली आहे, एक त्या जंगलातनं बाहेर वाघ पडलेला आहे बाहेर वगैरे म्हणून.
हम्म.
काही नाही, काही तिथे हे नसतं, काही एवढं हे नसतं.
हम्म.
म्हणजे त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही घाबरून गेलो किंवा आता काय करायचं वगैरे असे काही हे नाहीये. जंगल आहेत भरपूर, तुम्ही कंटिन्युअसली बऱ्याच काही ठिकाणी जंगलातनं जाऊ शकता, तुमचं हे करू शकता. तुम्ही तुमची काळजी घ्या, मैयाचा जप करा, काहीही तुम्हाला हे होणार नाहीये त्याच्यावरती.
माथासर चढताना आम्ही दोघं, आमचे दोन पोर्टर आणि दोघी, एक नाशिकच्या दोघी, एक पुण्याची होती एक असं, त्या दोघींनी त्यांचे दोन पोर्टर, एक पोर्टर, असे आम्ही चाललो होतो. संध्याकाळचे 5 वगैरे वाजले आणि मी म्हटलं आता तर मी एक पाऊलही पुढे टाकणार नाही वरती. असं माथासरला अलीकडे म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही ह्याला गेलो होतो, शूलपाणीचा म्हणजे शेवटचा.
तर तिथे गेल्यानंतर मी बसले. त्या बाईंना म्हटलं मला पाणी मिळेल का? त्यांनी पाणी दिलं. मग ही लोकं आली चालत, मी थोडी पुढे होते. आल्यानंतर मी म्हटलं आता मी इथनं एकही पाऊल पुढे टाकणार नाही. तर माणूस त्यांचा जो होता पोर्टर, तो म्हणाला की अजून 2च किलोमीटर आहे, चला बाई. मी म्हटलं नाही, एक पाऊल मी टाकणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी पाहिलं तर ते 7 ते 8 किलोमीटर, म्हणजे आम्ही 6ला निघालेलो, त्यांच्या त्या स्थानाला आम्हाला पोचायला 8-8:30 वाजले होते. म्हणजे इथून पुढे 5च्या पुढे त्यांनी ते रात्री 8ला पोचले तिथे. त्याच्यानंतर त्यांचं म्हणजे त्या अंधारातनं चालणं खरंच कठीण झालं असतं शूलपाणीमध्ये.
आणि तेही शूलपाणीमध्ये पण.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही मग वरती ह्याला पोचलो.
यांना म्हणलं तुम्हाला जायचं तुम्ही जा बाबा, म्हणलं आम्ही येणार नाही आता, काही एवढ्या अंधाराचा चढ उतार करायची काही बरोबर नाहीये त्याच्यावरती.
तो एक झाला. आणि एक अनुभव म्हणजे एक गौर गौर काहीतरी त्यांचं आडनाव होतं. मी अशीच एक 2 किलोमीटर पुढे आले. हा म्हटलं येईल एक तासाने. मी तिथे बसले. त्या माणसाने दाराशी असं बसवून घेतलं मला, म्हणे चहा देतो, चहा प्यायला द्यायला बसा म्हणे इथे. मग चौकशी करायला लागला, तुम्ही एकट्या आहात का? म्हटलं इथे आश्रम कुठे मला सांगा, मी आश्रमाच्या तिथे जाते म्हटलं. नाही नाही म्हणे आश्रम नाही, तुम्ही थांबा इथेच. पण एकट्याच आहात का, दुसऱ्या आहेत? म्हटलं नाही, माझे मिस्टर आहेत, एक अर्ध्या तासात येतील म्हटलं, मी फक्त 3-4 किलोमीटर पुढे आली. तर बर म्हणे. तरी दोनदा तीनदा त्यांनी तोच प्रश्न विचारला, नक्की काय नक्की काय? म्हटलं असं का विचारता तुम्ही, माझ्याबरोबर आहेत म्हटलं माझे मिस्टर. मग ते म्हणे नाही, असंच एक माणूस इथे राहिला, चातुर्मासा करता म्हणून राहिला एकटाच, आणि तो त्याच्याकडे गेला त्या खोलीत. गेल्यानंतर पोस्टमार्टम वगैरे सगळं झालं आणि मग ते त्याला लफडं झालं, म्हणून तो म्हणला एकटं मी आता कोणाला ठेवत नाही, म्हणून मी तुम्हाला 10 वेळा विचारत होतो एकटा. आणि त्या दिवशी एकादशी होती. त्यांनी इतका मस्त म्हणजे आम्हाला प्रसाद जो दिला अगदी छान. दुधी भोपळ्याची त्यांच्याकडे उपासाला चालते भाजी, दुधी भोपळ्याचा हलवा, ताक, खिचडी, वऱ्याचे तांदूळ, म्हणजे काय नाही, पंचपक्वान्न झाली आमची त्या दिवशी. कनखले पुण्या कनखले गंगा कुरुक्षेत्रे सरस्वती ग्रामे वा यदि वारण्ये पुण्या सर्वत्र नर्मदा त्रिभिः सारस्वतं पुण्यं सप्ताहेन तु यामुनं सद्यः पुनात गांगेय दर्शनां नैव नर्मदा.
नर्मदे हर. गंगा क्षेत्रे सरस्वती ग्रामे वा यदि वारण्ये पुण्या सर्वत्र नर्मदा त्रिभिः सारस्वतं पुण्यं सप्ताहेन तु यामुनं सद्यः नागति गांगेय दर्शनां देव नर्मदा. नर्मदाय नमः प्रातः नर्मदाय नमो दिशि नमस्ते नर्मदे देवी त्राहि मां भवसागरात्.
नर्मदाये नमः प्रात नर्मदाये नमो निशि नमस्ते नर्मदे देवी त्राहि मां भवसागर.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.